मिरज उरूस काळात एकशे पंचवीस टन कचरा उचलल्याबद्दल मिरज महानगरपालिकेच्या स्वच्छता दूताचा सत्कार. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जैलाबदीन शेख यांच्याकडून मिरज महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे व त्यांच्या कर्मचारी वर्गाने मिरज उरूस काळापासून संपेपर्यंत चांगल्या पद्धतीने कचरा उठाव, डास फवारणी व इतर कामकाज वाखण्याजोगी केल्यामुळे रोजच्या रोज कचरा उठाव पहाटेपासून सकाळी आठपर्यंत कसलीही तमा न बाळगता निरंतर वीस दिवस हे काम स्वच्छता कामगारांनी केले. मिरज शहर कचरामुक्त व दुर्गंधीमुक्त करून मिरज उरूस काळामध्ये चांगली कामगिरी बज बजावल्याबद्दल महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने साखर भरून पुष्पगुच्छ व गुलाबपुष्प देऊन स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे यांच्यासह संपूर्ण टीमचे सत्कार करून कौतुक करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे मिरज शहर कार्यकारी अध्यक्ष अजय बाबर, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कामगार आघाडीचे फारुख चौगुले, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी पार्टीचे युवक मिरज शहर उपाध्यक्ष साद गवंडी, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे अल्पसंख्याक आघाडीचे जैन सय्यद व फैयाज शेख सहित महाराष्ट्र रिपब्लिकन पब्लिक पार्टीचे व मिरज महानगरपालिकेचे स्वच्छता कामगार उपस्थित होते.